तुमचा जो नातू आहे दहा महिन्याचा तो सुखरूप तुमच्या खुशीत आलेला आहे काय सांगाल काय असेल पहिले नातू मिळाला सुखरूप घरी आला ते चांगलं झालं पण नातू आल्यानंतर त्याला पहि पाहिल्यानंतर मला माझ्या लेकीचं लेखीच माझ्या घरात माझी मुलगीच माझ्या घरात आली असं मला वाटलं त्यामुळं थोडं क्षणभर माझ्या लेख गेल्याचं दुःख थोडंसं कमी झालं नातवाकडं बघून कुठं होता ना तो आणि कसं कुठं होता ते मला नाही माहिती पण एक त्रस्त व्यक्तीने वाने हायवेच्या तिकडं अनोळखी व्यक्तीने इस्मानाने ते आमच्या भावाकडे दिला आणि देऊन लगेच गेला तो निघून तिथून खरगुती जो चव्हाण आहे पिस्तूल पिस्तूल दाखवलं नाहीये तो त्याच्या कमरेला पिस्तूल होता तो सारखा हात वर खाली वर खाली करत होता आणि आमची लोक चार पाच लोक होती त्यातमध्ये वैष्णवीचे चुलत सासरे होते प्रकाश हंगावने त्यांची मुलगी होती मयुरी मयुरी काहीतरी नाव होतं तिचं आणि मोहनकस पटे उत्तम भैरट एवढे लोक आता काय मागणी काय असेल आता मागणी तक्रार देणार आहातील आज तक्रार पण द्यायला गेलेले आहेत आमचे भाऊ तक्रार देणार निलेश चव्हाणची आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी की हे जे दोन बाहेर आरोपी आहेत दोन्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी माझी मागणी आहे सकाळी दादांचाही फोन आला होता दादाही बोलले फोनवरती त्यांनी धीर दिला सर्वतोपरी प्रयत्न चालू आहेत असंही त्यांनी सांगितलं आणि दोन दिवसात तेही येतो म्हटलं माझाही प्रश्न होता एका अहवालानुसार जवळपास नऊशे ते साडेनऊशे असे सेम प्रकारचे से गुन्हे आहेत हुंड्यासाठी मुलींचा कल जातो तर माध्यमांच्या मार्फत तुमचं काय आव्हान असेल अशा मुलींच्या आई जिला त्रास होतोय सासरी आहे तिची छळमूळ केली जाते माध्यमांच्या मार्फत तुम्ही काय आवाहन मुलींना मुलींना माझं एकच सांगणं आहे आव्हान आहे मुलींना प्रेमात पडताना विचार करून समोरचा मुलगा कोण आहे काय आहे त्याची परिस्थिती काय आहे त्याची वागणी कशी त्याची बोलणी कशी त्याचं बॅकग्राऊंड काय हे सगळं पहिलं तपासून पहा कोणी तुम्हाला भुरळ घालून माझ्यासारख्या मुलीचं मुलीला जसं हे केलं तसं तुम्हालाही अशी असे काही प्रकार घडतील म्हणून तुम्हाला आशी, आशी का आशी का आशी एक माझी कळकळीची विनंती आहे की अशा गोष्टी करताना तर म मुळात प्रेमात पडू नका आईवडिलांच्या विचारात आईवडिलांचा सल्ला घेऊन आईवडिलांना सांग तुम्ही समोरच्या मुलाशी लग्न करा आई वडील सांगतील त्याच्याशी करा तुम्हाला जो आवडत असेल त्याच्याशी करा पण जे काय असेल ते विचारपूर्वक करा असं माझ्या मुलींना सांगणं आता सध्या कशी आहे बाळाची प्रकृती खराब आहे ते खराब झालेलं आहे आज आमच्याकडे आल्यापासून त्याने काही खाल्लेलं नाही ते रडतंयच आहे आता त्याला दवाखान्यात घेऊन माझे मिसेस आणि आमचे एक पाहुणे मान्य माझा मुलगा त्याला समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा